किती दिवस झाले
लावून म्हणजे आता 3 महिने, उद्या परवा दिवशी 3 महिने.
परवा 3 महिने होते.
हां, मग उद्या गुरुवार शुक्रवारी 3 महिने कंप्लीट होते असं.
खाली काय टाकलं होतं लावायच्या आधी? लावायच्या आधी खाली काय टाकलं होतं? बेसल डोस, शेणखत.
नाही, शेणखत टाकलं होतं 2 टारले. हां,
किती बाबा?
1.75 बिघे.
अच्छा. ब्लॉसम पाहिजे सोडलेलं याला, बरोबर?
हो, कॅन सोडलेली. हो,
कॅनमध्ये काय काय घेतलं होतं सोडायच्या वेळेस?
सोडायचं त्याच्यात 2 किलो 4 2 किलो गुळ आणि 2 किलो ताक घेतलेलं होतं.
हां, ताक घेतलं होतं.
हो, त्याला सोडून महिना झाला आता, एक महिना झाला.
किती दिवस झाले सोडून? एक महिना झाला पूर्ण. काय रिझल्ट काय वाटतंय तुम्हाला ब्लॉसम 5Gचे?
म्हणजे साईज आहे ना, मुळी कंप्लीट झाली.
हां हां,
जो सडाव होता तो आपला थांबले गेला.
थांबलं याला.
हो, आणि फुगवण एक नंबर झाली.
सोडायच्या आधी काय वाटत होतं कांद्यामध्ये?
नाही, खूप मोठा प्रकार होता.
काय होतं म्हणजे काय झालं, काय होतं?
हां, नाही, फुगवण नव्हती झाली तर त्या आपण 8 वापी सोडलेली तिकडं.
हां हां,
हां, मग त्याच्यात आणि याच्यात डिफरंट आपल्याला लगेच कळलं ना. म्हणून आपण शेतकऱ्याला हां या सीताफळाची ह्या हो
कुठं सोडेल ते वापे? तिकडे का? चला तिकडे जाऊ. म्हणजे आधी मुलीला आणि साईजला प्रॉब्लेम वाटतो सोडायच्या आधी, बरोबर?
होता होता. येऊ जाऊ माझा तुम्ही कामाला चाललो ना, वाटत झालं म्हणजे मग तुम्हाला महिन्याने पैसे देतो
हां बर. हां,
म्हणलं, माझं पैसे नाही म्हणलं आता, मग डबल एक महिन्याने पैसे द्या म्हणून.
किती दिवसामध्ये रिझल्ट वाटले तुम्हाला?
15 दिवसात, 15 ही मुळी, हा ही मुळी मुळी एकदम आजही पण डॅमेज नाही.
15 दिवसामध्ये कांद्याला? हां
जर आजही पण फुगवायला हा हा लगेच फरक दिसतो.
बरोबर. हां, हे काय दिसतंय ना, लगेच दिसतंय ना. हे काय
मुळी आजही चालू आहे.
बरोबर. व्हिडिओ चालूच राहू दे सर.
चालू.
इथून इकडे सोडलेलं नाहीये.
इथून इकडं हा ते लेट लागेल म्हणजे 8 वाजले, 1 2 3 4 5 6 7 आणि 8 वाजले.
सोडलेलंच नाहीये ना इकडे.
याला सोडेलच नाही. मग तुमच्या लक्षात येईल का आता इकडं इकडं आपल्याला लगेच फरक जाणवतो. हे मुळी त्यांच्या नाही नाही मुळीत मुळीत हा साईज मध्ये पण आहे, मुळीमध्ये फरक आहे.
याच्यामध्ये फरक बघा आणि याच्यामध्ये बघा, साईज मध्ये पण फरक बघा तुम्ही.
ही आपल्याला याला नाही सोडलेलं, त्याला सोडलेलं आहे.
याला सोडलेलं नाहीये आणि याला सोडलेलं आहे, बरोबर?
हो,
तुम्हाला 15 दिवसामध्ये रिझल्ट जाणून आला
15 दिवसात रिझल्ट जाणवला, पण आजही मुळी चॉकअप झालेली नाही.
नाहीये. कांद्याची वजन पण तुम्हाला लगेच जाणून येतंय, वजनामध्ये फरक पडलाय.
वजन लगेच जाणवून आलं ना आपल्याला, भरपूर फरक पडेल डायरेक्ट.
हे 2-3 कांदे ते एक कांदा आहे, बरोबर?
एक कांदा आहे डायरेक्ट. हो, असा विषय तो.
किती वेळा सोडलं होतं ब्लॉसम पाहिजे?
एकदाच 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 एकदा can एवढे रिझल्ट दिसले.
एकदाच सोडलं आणि एवढे result दिसले. किती सोडलं होतं एवढ्याला?
किती लिटरची होती?
5.
5 लिटरची होती, पूर्ण सोडली होती.
5 लिटरची पूर्ण सोडली होती. आणि हे किती 6 वाफे सोडले होते का?
ही 8 वापी सोडली फक्त, 8 वापी सोडली.
8 वाफे सोडले होते.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इकडच्या साईडला सोडलेलं आहे ब्लॉसम पाहिजे आणि इकडे सोडलेलं नाहीये. डोळ्यांनी रिझल्ट दिसून येत आहे.
लगेच दिसतो ना, याच्यात आणि याच्यात लगेच फरक वाटू राहील ना आपल्याला.
एवढा फरक फक्त ब्लॉसम पाहिजे 5च लिटर सोडलंय आणि ते पण एकदा सोडलंय पूर्ण प्लॉटला.
ही साईज आणि या साईज.
तुमच्या डोळ्यांनी बघू शकता तुम्ही दोन्ही प्लॉटमध्ये किती फरक जाणून येतोय. इकडचा साईज, मुळी आणि वजन लगेच जाणून येतोय फरक. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता ब्लॉसम पाहिजे विषयी?
त्या कॅन्सर रिझल्ट असं आहे का आजही पण हिच्यात मुळी दिसत ना आपल्याला.
बरोबर.
ही साईज आणि या साईज मध्ये फरक वाटू राहिला लगेच आपल्याला लगेच.
बरोबर.
हं?
हा.
लगेच लक्षात येऊ राहिला साईज मध्ये खूप मोठा फरक आहे.
हा. फरक जाणून येतोय. हा.
का अवश्य हे तुम्ही वापरलंच पाहिजे. ही जी माझ्या स्वतःची गॅरंटी, माझ्या स्वतःची गॅरंटी.
हा.
15 दिवसात आपल्याला हा रिझल्ट पाहायला भेटला.
ऑर्गॅनिक प्रोडक्टचे कांद्याला 15 दिवसामध्ये रिझल्ट आले. हे खूप म्हणजे मलाच आनंद वाटतोय एवढा फरक जाणून. सर, तुम्हाला 1500-1600 रुपये खर्चामध्ये एवढी नाही, गोलान ताक धरून गोलान ताकाला 150 रुपये लागले असं समजा तुम्ही.
1500 रुपये त्यांनी 1500 रुपये सांगितले मला. हो, 1500-1600 रुपये, 150 ते 300 रुपये धरा, पण 1800 रुपयामध्ये ही परिस्थिती.
1800 रुपयामध्ये तुम्हाला एवढ्या प्लॉटला 1800 मध्ये एवढा फरक जाणून दिसतोय, बरोबर ना?
एवढं एवढं जाणून दिसतो लगेच. हो,
तुम्ही ब्लॉसम पाहिजे वापरून कसं वाटतंय तुम्हाला?
साईजही झाली आणि आपले समजा ज्या ठिकाणी 10चे क्विंटल 5 क्विंटल कांदे वाढवून दिली गॅरंटी मी देतो, मी गॅरंटी देतो.
हा. हा.
काही ही साईज म्हणली ना आजही वजन आता काल 2700 निघेल शेवट, 2700 शेवट.
बरोबर. कांद्याला काय भाव चालू आहे आता? 2700 निघाले शेवट, 2000 धरा तुम्ही.
नाही नाही, हे सांगतो 27 2500च्या खाली जाऊ शकत नाही, ही गॅरंटी मी देतो. त्या क्षेत्रात आहे मी, त्या क्षेत्रात आहे मी.
काय बात करता? हा ना.
हो, आणि कलर आणि साईज
कलर आला त्याला साईज.
आणि जे सोडेल नाही ते काय भाव जातील?
हे 1500-1600ची गॅरंटी देतो. नाही तर तुम्ही साईज आत्ताही पाहून घ्या,
म्हणजे डायरेक्ट 1000चा फरक पडला क्विंटलला.
700-800 रुपयाचा 100% फरक पडणार आहे.
हा ना.
ही साईज, हा दांडाचा कांदा आणि हा दांडाचा कांदा बघा तुम्ही, याला सोडलेलं आहे.
हा, दिसून येत आहे ना, लगेच दिसून येत आहे ना.
हा, ही मुळी, हा या मुळीमध्ये मोठा बदल वाटू राहिला तुम्ही,
आणि या मुळीमध्ये बघा, याच्यात आणि याच्यामध्ये फरक बघा.
कारण ही मला विश्वास नव्हता या गोष्टीचा.
बरोबर.
मग त्यांनी सांगितलं की म्हणलं मी कोणा विश्वास ठेवला नाही, मी त्याच्यासाठी 8 वाफे सोडून दिलेली होती.
सोडून दिले.
हा, मला खरं काय खोटं काय, मग हे खरं आपलं रिझल्ट दिसले
खोटं काय? त्यातली त्यात तुम्ही असं नाही केलं का एक साईडचे सोडून दिले?
नाही.
पूर्ण इकडे पण सोडलेलं आहे, इकडे पण सोडलेलं आहे, फक्त हे 8 वाफे सोडले इथले, बरोबर ना?
हे 8 वाफे सोडले फक्त. हा,
याची पात बघा आणि त्याची पात बघा, पातीमध्ये सुद्धा एवढा फरक जाणून येतोय.
फरक जाणून येतो ना, रिझल्ट आहे आपल्याला त्याच्यावाली.
हा ना.
हो,
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की कांद्यासारख्या पिकाला जर 1600-1700 रुपये खर्चामध्ये जर तुम्हाला एवढे रिझल्ट जाणून येत असतील तर तुम्ही 100% ब्लॉसम पाहिजे वापरलं पाहिजे.
माझं मत आहे 100% नाही, 101% हे वापरलंच पाहिजे तुम्ही.
तुम्ही तरी 2 महिन्यांनी वापरलं, बरोबर ना? 2 महिन्याचे होता तेव्हा.
हो, 2 महिन्यांनी वापर, 2 महिने होता.
कांदे लावल्याच्या नंतर तुम्ही जर 25 ते 30 दिवस झाल्यावर जर ब्लॉसम पाहिजे जर त्याला खालून जर सोडलं तर तुम्ही विचार करा, तुम्हाला 15 दिवसामध्ये, 15 ते 20 दिवसामध्ये एवढे रिझल्ट दिसले.
15 दिवसात रिझल्ट भेटले,
तेच जर औषध तुमचं जर 25व्या 30व्या दिवसापर्यंत गेलं असतं तर तुम्हाला रिझल्ट काय आले असते त्याच्या अजून?
अजून जास्त रिझल्ट आले असते.
तुम्हाला साईज पण आणि वजन पण एकदम भारी भेटलं असतं, बरोबर?
आणि कलर पण, कलर सुद्धा एकच नंबर आहे.
15 दिवसामध्ये जर ऑर्गेनिक प्रोडक्टचे जर कांद्यासारख्या पिकाला जर 15 दिवसात रिझल्ट येत असतील ह्या प्रमाणामध्ये, तर 100% तुम्ही वापरलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. आणि सर तुमचा परिचय द्या, नाव सांगा, नंबर सांगा शेतकरी मित्रांना, का ते पण तुम्हाला फोन करून विचारू शकता का कसे रिझल्ट आहे काय.
पोपट लहानू कडाळे, कोटमगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
9637389860. हा विश्वास माझ्या भरोशावर घ्या तुम्ही, कारण हां
शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधीही सरांना फोन करू शकता, त्यांना रिझल्ट विचारू शकता का काय रिझल्ट वाटले ब्लॉसम पाहिजेचे. आणि सर काय आपलं असं नाही का खोटं बोलताय, तुमच्या डोळ्यासमोर रिझल्ट आहे. 8 वाफे साईडला आहे आणि बाकीचा पूर्ण प्लॉट एक साईडला आहे.
त्याच्या मानी दिसल्या, साईज दिसली,
तरी सर तरी सर तुम्ही याच्यातून काही काढून घेतला कांदा आता मोठमोठाला तुम्ही?
मोठा मोठा विराळा, आणि तरी ही साईज अजून अशीच आहे.
हा, तरी साईज तरी साईज बरोबर.
बरोबर.
आपण आता हा तिथं पण जाऊ.
हा भले 5 मिनिटं आपण आहे ना तिकडे जो काढलेला आहे माल तो दाखवू शकतो.
हा चाल.
हा, साईजला पण, साईडला पण आपण जो
पुरी पुरा हा
हा
कांदा काढलेला आहे,
पुरं त्याच्यात तुम्हाला उलटी इलटी वगैरे दिसणार नाही, की ही साईज तिडची.
हा बरोबर बरोबर. तरी तुम्ही म्हणजे मोठ्या या कांद्यातून तरी काही माल काढून घेतला आता
कमीत कमी 17 ते 18 क्विंटल आजही निघत.
निघन, बरोबर.
तो काढलेला आहे तिकडे घरी घरी पडलेला.
काढून घेतला तरी तरी याच्यात साईज चांगली आहे याच्यात तुमची.
काढलं किती सर तुम्ही?
ज्याच्यातच साईज आहे ना, ही साईज काही कमी नाही ना आजही पण
हा अजून हा तरी तुम्ही मोठी साईज याच्यातली सगळी काढून घेतली तिकडं आज.
आणि
सगळी समधी काढलेली.
शक्यतो हा प्लॉट पावसात वाचलेला आहे,
बरोबर सर.
हो, पावसात वाचलेला आहे.
वाचवलेला आहे.
जी तो आपण कॅन सोडली ना तर ही रिझल्ट आपल्याला भेटत
तुम्ही
3 महिन्यात झालं नाही ना अजून प्लॉट?
गेली. आता परवा दिवशी 3 महिने, 3 दिवस बाकी त्या गोष्टीला.
अजून 3 दिवस बाकी, 3 महिन्याचं व्हायला 3 दिवस बाकी अजून.
हो,
मग त्यांनी निम्मा मोठमोठा माल सगळा काढून घेतला आता याच्यातून
सगळा
बरोबर बरोबर बरोबर.
असं.
काढलेला आहे तो मोठा मोठा
चला तो पण पाहू आता सर.
तो दाखवा किती काढलाय, कसं निघालाय,
ही साईज अशा मापात साईज झालेली आहे.
एवढं काढलाय कांदा, मस्त साईज झाली.
एवढा काढला म्हणजे तो तिथे निघेल. मी तुम्हाला 15 ते 17 क्विंटल माल आजही निघेल. मोठा मोठा काढलेला आहे,
म्हणजे त्या कांद्यामधून तुम्ही हा मोठा मोठा माल बाहेर काढलाय, तेवढी साईज झाली तेवढे.
बाहेर काढलेला आहे. तेवढी साईज झाली, तेवढी
तरी त्याच्यात एवढी साईज काढून तरी त्याच्यात साईज वाला माल आहेच.
साईज आहे. साईज आता आपण पाहिलीच ना, साईज तेवढी आहेच ना.
हा बरोबर.
साहेब याला म्हणत होते गोणी भेटाना हे वयना. मी साहेबांना काय बोललो, गोणी घ्यायपेक्षा तुम्ही आमचे एक कॅन वापरा, रिझल्ट घ्या. आणि 100% रिझल्ट भेटलेला आहे.
101% रिझल्ट भेटलेला आहे.
हे साधारण शेतकरी नाही, हे मजूर शेतकरी होते, मजुरी करून त्यांनी हे कांदा पिकवलेला आहे.
हो,
कांदा बघू शकता तुम्ही, एवढा काढलेला आहे. आणि अजून निम्म्याच्या वर कांदा अजून वावरातच आहे,
100% मध्ये 10% काढले, 90% कांदे तशीच आहेत.
तसेच अजून हे फक्त 10% कांदे.
90% 10% काढलेली कांदे फक्त.
किती प्लॉट बोलले तुम्ही ते? किती प्लॉट आहे?
पाऊन 1.75 बिघे, 1.75 बिघे.
1.75 बिघे. ठीक आहे, धन्यवाद सर.
अडचण आली तर कॉल करा मला.